मित्रो, आज मी तुम्हाला गाय खूप हेल्दी असेल, जे तब्येतीनं खूप चांगली असेल आणि ती माझावर येत नसेल, तर त्याच्यासाठी एक साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगणार आहे. काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी तिला कोणत्या खाद्यानं ती हिटवर येऊ शकते, माझावर येऊ शकते हे तुमच्याबरोबर शेअर केलं. पण आज मी तुम्हाला एक साधा प्रयोग सांगणार आहे. ही गाय घेतली मी एक चार महिन्याची गाभण म्हणून घेतली, पण ज्यावेळेस प्रत्यक्ष एक आल्यानंतर चेक केलं तर ती गाभण नव्हती. मग ती मा चार महिने माझ्यावर पण येईना, मग काय करायचं? तर मी काय केलं, त्यासाठी काय करायचं की डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरला बोलवून मी तिचं ती गाभण आहे का नाही हे चेक केलं. हात घालून हात घालून चेक केल्यानंतर ती बरोबर सतराव्या दिवशी माझावर आली. म्हणजे काय माहिती का, की जर गाय माझावर येत नसेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची की आपली गाय एका डॉक्टरच्या माध्यमातून चेक करायची की तिची जी मध्ये गर्भाशय गर्भपिशवी आहे ती सरळ आहे का, तिचं तोंड बरोबर ओपन आहे का, हे सगळ्या गोष्टी चेक करण्यासाठी आपण एखाद्या निष्णात डॉक्टराकडून तिला चेक करून घ्यायचं. बरोबर सतराव्या अठराव्या दिवशी ती माझावर येते. हा प्रयोग तुम्ही करून पहा. मी प्रयोग केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे आणि आता माझी गाय आता ही जनलेली आहे.